आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण याने शेंगदाण्याची चटणी करणार आहोत. माझी आई मस्त करायची त्याच पद्धतीने आपण करणार आहोत. आता मी हे शेंगदाणे घेतलेले आहेत पाव किलोमधले शेंगदाणे घेतले दोन वाटी आणि तीळ घेतलेलं आहे, सफेद तीळ असतात ना ते घेतलेले आहे, त्यामुळे चटणीला जरा जास्त टेस्ट येते. लसूणचे तीन गट्टे घेतलेले आहेत, हे सोडून मोठे आहेत ना त्यामुळे. आणि आपला नेहमीचा घाटी मस स्पेशल मसाला आहे. आता पहिला आपण काय करणार आहोत, हे शेंगदाणे आपण आता म्हणजे तव्यामध्ये भाजून घेणार आहोत. आता गॅसवर आपण तवा ठेवलेले आहे, आता गॅस चालू करूया. <clears throat> आता ही शेंगदाण्याची आपण चटणी करणार आहोत मस्तपैकी. आणि शेंगदाण्याची चटणी आहे ना आपल्याला चपातीबरोबर पण डब्याला घेऊन जाऊ शकता, किंवा ही आहे ना मस्त आहे ना डाळ भाताबरोबर मस्त लागते शेंगदाण्याची चटणी. डाळ भात आणि शेंगदाण्याची चटणी किती पाहिजे तेवढी तुम्ही डाळ भात खाऊ शकता, इतकी छान लागते. आता तवा गरम होते, तवा गरम झाल्यानंतर आपण यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे. त्यामध्ये शेंगदाणे टाकूया. महिनाभराची करून ठेवली तरी पण चालतं, पण आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी आपण करायची. आपल्याला किती खायचे तेवढी दोन तीन दिवसासाठी तर आपण हे करू शकतो शेंगदाण्याची चटणी. हे शेंगदाणे आपण भाजून घेऊया. आपण शेंगदाणे भाजते, शेंगदाणे भाजले पाहिजेत पूर्ण, त्याची साल निघाली पाहिजे. भाजल्यानंतर आपल्याला याला थंड करायचं आहे, नंतर याची साल काढायची आहे आणि त्यानंतर आपण मिक्सरमधून म्हणजे पहिले आपण कसं पहिले मी आम्ही कुटण्यामध्ये करायचो, पण आता मी आज मिक्सरमधून करून दाखवणार आहे आणि झटपट होणार आहे, आपला टाईम वेस्ट होत नाही. भाजी वगैरे काही नसेल तर त्यावेळी आपल्याला घ हे घरात करून ठेवलं तर पटकन ताटा ताटामध्ये घेतलं आणि चपाती आणि शेंगदाण्याची चटणी आणि त्याच्यावर तूप किंवा तेल टाकलं आणि मस्तपैकी खाता येते. शेंगदाणे छानपैकी भाजून घ्यायचे, करपवायचे पण नाहीत, फक्त की त्याचं साल निघण्यासाठी म्हणून आपण भाजलो असतो त्याला. हे आपले शेंगदाणे मस्तपैकी भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि पटकन आपण ह्याला प्लेटमध्ये काढूया. ते शेंगदाणे आपले थंड झालेले आहेत, याचे आपण आता साल काढून घेऊया. असं जर आपण हे हे केलं ना हाताने सुद्धा साल निघते पूर्ण, पूर्ण याची साल काढून घ्यायची, नंतर हे पाकडायचं म्हणजे याची पूर्ण साल निघून जाते. ओके, आपण साफ करूया. हे आपले शेंगदाण्याचे पूर्ण साल आपण काढून टाकलेले आहेत. याचे जे फुलपाटे असतात ते साल असते ती आपण पूर्ण भाजल्यानंतर काढले आणि आता हे आपण मिक्सरमध्ये टाकणार आहोत. ओके, झटपट होणारी ही चटणी आपली. मिक्सरमध्ये टाकायचं. त्यानंतर आपले जे हे जे आपण लसूण ठेवलेलं आहे, हा लसूण टाकायचा त्यामध्ये. लसूण शेंगदाणा असेल ना तर खूप छान लागते. त्यानंतर तीळ टाकायचं. थोडंसं तीळ मी गरम केलेलं तव्यामध्ये. आता याच्यामध्ये आपले जो लाल मसाला आहे तो पण टाकायचा आणि मिक्सर आपला हा चालू करायचा. आता ही चटणी पटकन होते, जास्ती वेळ लागत नाही. आता आपण मिक्सरमधून आपण फिरवून घेऊया. जेव्हा आपली मस्तपैकी चटणी रेडी झालेली आहे, खूप छान झालेली आहे, वास पण सुंदर येतो याचा. आता ही आपण डाळ भातावर आपण फ्रीजमध्ये ठेवा किंवा अशीच बाहेर पण ठेवा. तुम्ही डाळ भातावर पण खाऊ शकता आणि चपातीबरोबर पण खाऊ शकता. मस्त झाले. आवडले असेल तर लाईक करा. तुम्ही पण अशा पद्धतीने शेंगदाण्याची चटणी बनवा. <coughs> मस्तपैकी टेस्टी बनलेले, पटकन होणारी, मस्त बाहेर मार्केटमधून आणण्यापेक्षा घरगुती आपण अशा चटण्या बनवून ठेवल्या तर मस्त आपल्याला म्हणजे आपल्याकडे काही नसेल तर त्यावेळी आपण हे खाऊ शकतो. ओके, आणि तोंडाला टेस्ट पण येते. ओके, आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्यामध्ये माझं चॅनल बघत राहा. चटणी झालेली आहे. आता आपण ह्या चटणीला आपण डब्यामध्ये वगैरे काढून ठेवू शकतो. एक आठवडा दोन आठवडे मस्तपैकी ही चटणी राहते. मस्तपैकी आपली घरगुती चटणी आपण करून अशा पद्धतीने खाऊ शकतो. बघा मी डब्यामध्ये काढलेले मस्तपैकी पूर्ण डब्यामध्ये असं भरून ठेवायची. जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण काढू शकतो आणि खाऊ शकतो. डाळ भाताबरोबर खा किंवा चपातीबरोबर खा, मस्तपैकी चटणी झालेली आपली. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत.